करणार परत आपल्याला शूटिंग करायला लागून नाही, वेळ सांगून येत नाही हो. मस्त माणूस म्हणतो मला शंभर वर्ष देवानं आयुष्य दिलंय, परंतु काय वेळेला तीस मध्येच या ठिकाणी काम होतंय, त्यामुळे कॉन्फिडन्स काय कामाचा नसतोय. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये लढत चालू आहे. एक ला गुळुंचे, दोन ला फलटण, तिकडे तीन ला हिंद केसरी, चार ला कडेपठार, पाच ला दौलतराव, सहा ला बारामती, सात ला रायबा. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल, पंचवीस चा निकाल आहे. आज क्रमांक सात वर धावलेली गाडी पहलवान प्रेम भैया सुळके दहेगाव यांचा घरचा असाच माऊली आणि रायबा या गाडीचा एक नंबरला विजेते बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या
अय गाड्या सोडून मधनं येणार पळत, या बाहेर ना बाहेर नाही या.
घ्या सव्वीस लावून घ्या. एक वरती आई तुळजा भवानी प्रसन्न श्री मसवर्सन स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण. दोन वरती सोमेश्वर प्रसन्न मयूरदादा गायकवाड नवकृष्ण ॲक्वा करंजेपूल. तीन वरती आई तुळजा भवानी प्रसन्न शंकर ग्रुप संसर हिंगणेवाडी. चार वरती परवान दिनेश भैया खरत बाळ सिद्धनाथ प्रसन्न शिंदेमाळ. पाच वरती भिवाई देवी प्रसन्न सौरभ मोहन बिसे बाजी मल्ला फॅन्स क्लब लोणंद. सहा वरती ज्योतिर्मय प्रसन्न बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे. सात वरती श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका सुदाम सेठ पवाली कडाव कर्जत रायगड. आठ वरती भवानी फॅन्स क्लब सुसगाव नामदेव सेठ चांदणे विठ्ठल सेठ भोते सुसगाव. नऊ वरती अंबामाता प्रसन्न अभिजित घुमशा सेठ जाधव वागळवाडी आणि दहा वरती अंबाबाई प्रसन्न सिद्धेश्वर प्रसन्न प्रांजल प्रमोद सेठ लोळे तुषार मोबाईल शॉपी सासवड. हा सव्वीस सोडा.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, आपण रोज मैदान खेळताय, नियम सकाळी जाहीर केलेत. आपल्याला माहिती आहे जिथं अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला अधीन राहून मैदान होतं त्या मैदानामध्ये तासातनं बैल पळला छकडा गेला तरी निकाल आहे. फक्त आपल्या बैलाचा पाय किंवा छकडा दुसऱ्याच्या तासात गेला तर निकाल नाही. हा महत्वाचा निर्णय.